तर मंडळी, ओळखू शकाल का ही भाजी कशाची आहे? तर ही आहे karadhichya palyachi bhaji. एकदम हेल्दी आणि खायला पण खूपच चविष्ट. चला तर पटकन रेसिपीला सुरू करूया. त्याआधी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबून ऑल करा. नमस्कार, कुक विथ कुसुममध्ये मी कुसुम तुमचं खूप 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 स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत karadhichya palyachi bhaji. तर हा आहे करडीचा पाला. हा असा असतो. तुमच्याकडे पण मिळतो का हा, ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, हा करडीचा पाला हिवाळ्याच्या सीझनमध्ये अवेलेबल असतो. ही भाजी खूप हेल्दी असते, खायला पण खूप चविष्ट लागते. तर चला आपण भाजी करायला घेऊया. हा पाला मी स्वच्छ धुवून त्यामधलं पाणी काढून घेतले जाळीवर ठेवून आणि आता याला आपण कट करून घेऊया. जास्त बारीक कट करत बसायचं नाही, याला मोठं मोठंच कट करायचं, कारण ते तेलामध्ये टाकल्यानंतर मऊपणा येतो त्याला आणि ते पूर्ण मऊ होऊन जातं. त्याच्यामुळे जास्त बारीक कट करायची गरज नाही याला. हे बघा, अशा पद्धतीने मोठं मोठं कट करून घेते मी. गावाकडे ही भाजी खूप आवडीने खाल्ली जाते. तुमच्याकडे पण ही भाजी बनवली जाते का ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे बघा, कट करून घेतला आहे मी आता. आणि यासाठी भरपूर असा लसूण वापरायचा, कांद्याचा वापर करायचा नाहीये या भाजीमध्ये. फक्त लसणाचीच फोडणी असते. फक्त लसणाच्या फोडणीनेच ही भाजी खूपच चविष्ट होते आणि जास्त इन्ग्रेडियंट्स नाही आहेत या भाजीत. एकदम सिंपल आणि झटपट होणारी भाजी आहे ही. तर तुम्ही ट्राय करून नक्की बघा. हे इथं मी लसूण वाटून घेतलंय मी. जास्त बारीक वाटायचं नाही लसूण, पण थोडंसं जाडं भरडच वाटून घ्यायचंय. हे बघा. तर चला आता आपण भाजी बनवूया. हे इथं मी तेल ठेवलंय पॅनमध्ये एका. तेल गरम झालं, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचं आणि भाजीसाठी तेल थोडंसं जास्तच घ्यायचं या भाजीसाठी, जेणे की याला पाण्याचा वापर करायचा नाही, नुसत्या तेलामध्येच ही भाजी करून घ्यायची आहे आपणाला. मस्त लसूण टाकून घेतले. आता लसणाला गोल्डन कलर येईपर्यंत ते लसूण भाजून घ्यायचे छान. हे बघा, लसूण मस्तपैकी भाजून तयार झाले. आता यामध्ये थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकले मी आणि अर्धा चमचा मीठ टाकले. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे मसाले छान भाजून त्यामध्ये जो आपण करडीचा पाला घेतला आहे तो टाकून घ्यायचा.
मस्त सगळा पाला टाकून घ्यायचा यामध्ये. ही भाजी चपातीसोबत, पोळीसोबत किंवा भाकरीसोबत पण खूपच छान लागते. तुम्ही कशासोबत बी खाऊ शकता किंवा भातासोबतही तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खूपच छान लागते भाजी ही. आता सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त पूर्ण मिक्स करून यावर झाकण ठेवून द्यायचं आपण. हे बघा, तो मसाला चारही बाजूने लागायला हवा असं त्या भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सुरुवातीला दिसायला जास्त दिसते भाजी, पण नंतर पाला जेव्हा मऊ पडतो हा तेव्हा एकदम अर्धी होते त्याच्या, म्हणून जास्त घेतला तरी त्याच्या अर्ध्या क्वांटिटीनुसार आपल्याला चालायचं आहे. हे बघा, आता मिक्स करून झाले, यावर झाकण ठेवून घ्यायचं आणि 1-2 मिनिट त्याला मंद गॅसवर शिजवून घ्यायचे. 2 मिनिट वाफ काढून घ्यायची त्याची. मस्त आहा, हे बघा मस्त असा पाला मऊ पडलेला आहे करडीचा. त्यानं पाणी पण रिलीज केले. हे बघा, बाजूला पाणी सुटत आहे करडीमधलं. शक्य होईल तितकं करडीचा पाला धुतल्यानंतर त्यामधलं पाणी काढून घ्यायचं, नाहीतर भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त होईल. त्यामुळं त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, आता यावर शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं वरून. भाजी शिजून झाली की त्यावर शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं. मस्त खूपच छान लागते भाजी, तुम्ही ट्राय करून नक्की बघा. हे बघा, सगळं शेंगदाणा कूट आपलं स्प्रेड करून झाले व्यवस्थित सगळीकडं आणि आता आपली भाजी रेडी झाली आहे. तर आता यावर आता आपण झाकण ठेवून गॅस बंद करून घ्यायचा आणि आता मी ताट सर्व करून घेते माझं. तर हे मी इथं पोळीसोबत भाजी सर्व करून घेते. गरमागरम अशी karadhichya palyachi bhaji खूपच टेस्टी लागते थंडीच्या दिवसांमध्ये. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.